रमेश येवले यांनी घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या कारभाराबद्दल त्यांनी काही आक्षेप घेतले आणि त्या आक्षेपाला जे आक्षेप त्यांनी घेतले ते चुकीचे आक्षेप आहेत म्हणून आज तुम्हाला या पत्रकार परिषदेसाठी मुद्दाम बोलवण्यात आलेला आहे. मुळामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय त्यांचं जीवस्थ प्राणस्थ असलेला कारखाना आहे. याचं कारण असं की भीमाशंकर कारखान्याच्या वर आधारित शेतकऱ्यांच्या सर्व आर्थिक गोष्टी अवलंबून आहेत आणि मग कुणीतरी एखादा माणूस येवल्यांसारखा येतो आणि मी आज त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेत ऐकलं की अहवाल तुम्ही व्यवस्थित पाहिला का, अहवालामधल्या काही गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का, अशा पद्धतीने पत्रकारांनाच विचारण्याचं काम त्या दिवशी केलं आणि ते मी तुमच्या सगळ्यांच्या तुम्ही सुद्धा त्याला सगळ्यांना साक्षीदार आहातच. तर मुळामध्ये ही जी काही सहकारी संस्था आहे ही मान्य या तालुक्याचे सहकार महर्षी दादा दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी याची मुहूर्तमेढ किंवा याचं स्वप्न पाहिलं आणि ते साकार करण्याचं काम मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे. आणि खूप आपणही त्या दिवशी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मान्य नामदार वळसे पाटील साहेबांचं भाषण ऐकलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा साहेबांनी सांगितलं की या सहकारी संस्था जे शरद सहकारी बँक असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, खरेदी विक्री संघ असेल, या सहकारातल्या संस्था अतिशय तळ हाताच्या फोडाप्रमाणे आम्ही जपलेल्या आहेत आणि कुठलंही गालबोट या संस्थेंना लागू दिलेलं नाही. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं जी पारितोषिकं मिळाली ही 29 पारितोषिकं मिळत असताना देश पातळीवर सुद्धा त्याची दखल घेतली गेली, राज्य पातळीवर सुद्धा दखल घेतली गेली आणि आपल्या कारखान्याचा नावलौकिक हा देश पातळीवर, राज्य पातळीवर सगळीकडे असताना कुणीतरी पत्रकार परिषद घ्यायची आणि कारखान्याच्या बाबत वेगवेगळी विधानं करायची आणि सवंग स्वतःच्या लोकप्रियतेसाठी हे सगळं असं दाखवायचं की ह्या संस्थेमध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीचा कारभार चालू आहे आणि मग त्याची शेतकऱ्यांची कोणाची तरी दिशाभूल करायची असं प्रकार जो निदर्शनास आला, त्यामुळे त्याला जर आम्ही उत्तर दिलं नसतं तर नक्की याच्यामध्ये काहीतरी काळंबोरं आहे का काय असं लोकांमध्ये संभ्रम जाऊ नये म्हणून ही आज तुमच्यासमोर पत्रकार परिषद घेऊन त्याचे काही खुलासे मी आज आपल्या सर्वांच्या समोर करणार आहे. आता त्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही मुद्दे उपस्थित झालेले आहेत त्या मुद्द्यांमध्ये पहिला त्यांनी जो मुद्दा घेतला की कारखान्याचा सन 2023-24चा नफा 2 कोटी आणि 12 लाख होता, यावर्षी तो 3 लाख रुपये आहे. आता मला या संदर्भातली क्लिअर कट गोष्ट सांगायची की सर्व तरतुदी करून आर्थिक ज्यावेळेस पत्रक तयार होतं यावेळेस आपला शिल्लक वाढावा जो होता तो 22 कोटी आणि 52 लाख रुपये येत होता. आता ज्यावेळेस जो वाढावा येतो, ज्याच्या सगळ्या तरतुदी करून खर्च टाकून जो शिल्लक जो नफा राहतो तो आपण शक्यतो ऊसाचा अंतिम दर देत असताना शेतकऱ्यांना देत असतो. तर यावेळेस आपण तो जो ऊसाचा दर 210 रुपये जो अंतिम दर काढला त्याच्यामध्ये हा सर्व जो नफा आहे तो त्याच्यातला वाटून त्यामुळे तो 3 लाख रुपये शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही हा नफा पूर्णपणे शेतकऱ्यांकडं 210 रुपयाच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यामुळे असं काही ठेवलेलं नाही. त्यांचं जे म्हणणं होतं की यावर्षी फक्त शिल्लक 3 लाख रुपये, म्हणजे एका बाजूला सांगताना सांगायचं, काही लोक सांगताना सांगतात की तुम्ही शिल्लक पैसे ठेवले आणि एका बाजूला परत सांगायचं का शिल्लक का नाही ठेवले, म्हणजे दुतोंडी जे कारभार जो म्हणतात बोलण्याचा जो प्रकार आहे तो याच्यातून दिसतो. त्यामुळं आम्ही जो काही शिल्लक नफा होता तो सर्व भाव देऊन शेतकऱ्यांना देण्याचं काम याच्यातून केलेलं आहे. आता त्याच्यातला दुसरा एक मुद्दा जो होता की त्यांचं जे म्हणणं होतं की 24-25 साली 31/3/2024च्या याच्यामध्ये 426 कोटी 21 लाख एवढं तुम्ही कर्ज घेतलं होतं आणि या वर्षीच्या म्हणजे 31/3/2025च्या काळाबंदामध्ये 462 कोटी 2 लाख एवढं कर्ज, म्हणजे तुम्ही जवळजवळ त्यांचं जे म्हणणं आहे हे 35 ते 36 कोटींनी कर्ज जास्त घेतलं. आता काय होतं की अहवालामध्ये ते आहे बरोबर आहे, कर्ज घेतलं आम्ही जास्त घेतलं ते बरोबर आहे, परंतु याचं कारण माणूस शोधत नाही आणि फक्त पत्रकार परिषदेमध्ये काहीतरी मला जास्त कळतं अहवालामधलं हे सांगण्याचं काम करतो. तर कर्ज का घ्यावं लागतं की या वर्षीचं जे आहे क्रशिंग वाढलेलं आहे. या वर्षाचं वाढलेलं जे क्रशिंग आहे त्या क्रशिंगसाठी जो लागणारा जो पैसा आहे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी लागणारा खर्च आहे तो वाढतो खर्च, आणि त्या खर्च वाढत असल्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये जो 2023-24च्या तुलनेने 2024-25मध्ये आपल्याकडे 36 कोटींनी जे कर्ज वाढले त्यामध्ये तुम्हाला मी सांगतो भांडवली कर्ज जे आहे, म्हणजे ज्या गोष्टीसाठी भांडवली कर्ज जे आपण घेतो, जे एक्सपान्शनसाठी किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी, याच्यासाठी काही कर्ज एक्सपान्शनसाठी एक्स्ट्रा घेतलेलं आणि काही एक्सपान्शनसाठीचं जे काही कर्ज होतं, म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो की आम्ही पहिली गोष्ट जी आहे डिस्टलरीसाठी घेतलेलं कर्ज असेल आणि कोजनरेशनसाठी घेतलेलं कर्ज असेल, अशा ज्या दोन गोष्टीचं कर्ज आहे त्या कोजनरेशनच्या कर्जामध्ये आम्ही त्याची परतफेड काही गोष्टींची केलेली आहे आणि काही गोष्टींचं नवीन कर्ज आम्ही घेतलेलं आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये जवळजवळ आम्ही जे भांडवली कर्ज आहे ते 4 कोटींनी कमी केलेलं आहे, म्हणजे रिपेमेंट केलेलं आहे त्याच्यातलं. आणि मालतारण कर्ज, जे मालतारण कर्ज ज्याला म्हणतात ते ज्याच्यासाठी आपण वर्किंग कॅपिटल, म्हणजे कारखाना चालवण्यासाठी जे वर्किंग कॅपिटल लागतं ते ज्यावेळेस कारखान्याचं क्रशिंग वाढलेलं आहे त्या क्रशिंग वाढलेल्या कारणास्तव आपण जे वाढीव कर्ज जे घेतलेलं आहे ते जवळजवळ 40 कोटी आहे आणि त्यामुळं हे मुळात कर्ज वाढलेलं आहे. हे कुठल्याही परिस्थितीत असं काही कर्ज त्यांनी, असं मी पाहिलं की त्यांनी काहीतरी सांगितलं की कारखाने बंद पडतात, 500 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं. 500 कोटीचं कर्ज घेत असताना तुम्ही कशा कशासाठी कर्ज आहे त्याचा अभ्यास केला आहे का? काही अभ्यास न करता आम्ही कुठलंही कर्ज, वाढीव कर्ज घेतलेलं नाही. आता त्याच्यातलं तुम्हाला दुसरं एक सांगतो, हे जे 23-24 पेक्षा 2024-25 मध्ये साखर शिल्लक साठा जो आहे 17,261 क्विंटलनी वाढवून बँक वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये, आणि बँकेचं मूल्यांकनच्या दरानुसार वाढ झालेली आहे. त्यामुळे एकूण शिल्लक असलेल्या 10,19,512 क्विंटलसाठी बँकेचे मूल्यांकन दर 3100 रुपये प्रति क्विंटलवरून तो 3400 रुपये प्रति क्विंटल झाल्याने प्रति क्विंटल रुपये 300 वाढ झाली. त्याशिवाय मागील वर्षाच्या तुलनेत इथेनॉलचा शिल्लक साठा हा 2023च्या अखेर 7 लाख लिटरवरून 29.65 लाख लिटर म्हणजेच 22.65 लाख लिटर, तसेच RSचा शिल्लक साठा हा 8.6 लाख लिटरवरून 20.70 लाख लिटर म्हणजेच 12.64 लाख लिटरने वाढ झाली. त्यामुळे शिल्लक साठ्याच्या प्रमाणात खेळते भांडवली कर्जामध्ये त्याच्यामुळे वाढ झाली. कळलं तुम्हाला? हे शिल्लक साठा जो वाढला त्याच्यामुळं हा 40 कोटी रुपये कर्जाचा जो आहे त्याची वाढ झालेली आहे. आता दुसरा एक प्रश्न असा त्यांनी उपस्थित केला होता की शरद बँकेच्या कारखान्यावर भरोसा नाही का? कारण की त्यांनी असं म्हटलं होतं का शरद सहकारी बँकेचे 9 कोटी आणि 25 लाख रुपये कारखान्यांनी परत केले. मग कारखान्यांनी परत केले म्हणजे का केले असा त्यांचा प्रश्न होता. आता हे पैसे आम्ही घेतले होते डिस्टलरी प्रकल्पासाठी. डिस्टलरी प्रकल्पासाठी घेतला असताना याच्यामध्ये पुणे जिल्हा सहकारी बँकेचा ही लीड बँक होती, बरोबर ना?
DCC.
PDCC bank जी आहे, पुणे जिल्हा सहकारी मध्यवर्ती सहकारी बँक ही लीड बँक होती आणि त्याच्यामध्ये राज्य सहकारी बँक एक होती आणि शरद सहकारी बँक होती. अशा तीन बँकांचं मिळून आम्ही ते कर्ज मंजूर करून घेतलं होतं
Consortium.
कन्सॉर्शियममध्ये. आता त्याच्यामध्ये RBIचे त्यांचे जे काही शरद सहकारी बँकेचे टेक्निकल प्रॉब्लेम झाले, त्यामुळे त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला तुम्ही आमचे 9 कोटी आणि 25 लाख रुपये परत द्या. उलट ते आम्ही का घेतले होते की बुवा आपली शरद सहकारी बँक आपल्या भागातली आहे, तिला त्याचा कारखान्याच्या मार्फतचं व्याज मिळावं म्हणून घेतली होती. पण त्यांच्या जर टेक्निकल प्रॉब्लेममुळं आम्ही ते पैसे त्यांना परत केले. त्याच्या मागे कुठलाही असा काही उद्देश नव्हता. बँकेने आम्हाला कळवलं की आमचे पैसे परत घ्या आणि त्या पद्धतीने आम्ही ते पैसे परत त्यांना दिलेले आहेत. त्याच्यात कुठलाही आक्षेपार्ह असा काही विषय असू शकत नाही. फक्त काहीतरी लोकांच्यामध्ये संभ्रम पसरवायचा म्हणून त्यांनी अशा पद्धतीची वाक्य त्याच्यामध्ये त्या याच्यामध्ये उच्चारलेली माझ्या लक्षात आलेली आहे. आता डिस्टलरी प्रोजेक्टसाठी 11 कोटीचा फंड वेगळा ठेवला, परंतु वापरला फक्त 1.90 कोटी, तो वापरला वाढीव भांडवलासाठी. डिस्टलरी प्लांटवर सन 2023-24 मध्ये 49.32 कोटीचे कर्ज होते, ते 58.95 कोटी केले. डिस्टलरीवर अजून कर्ज काढले. आधुनिकीकरणाचे 31 कोटीचे रुपये 19 कोटी झाले. कर्ज परतफेड झाले आहे. आता तुम्हाला मी सांगतो, 2024-25च्या अंदाजपत्रकामध्ये डिस्टलरी प्रकल्पासाठी रुपये 11 कोटी भांडवली खर्च अपेक्षित धरला होता. त्यापैकी अनुषंगिक सिव्हिल कामे, फाउंडेशन, फ्लोरिंग आणि इतर कामांसाठी प्रत्यक्षात 1 कोटी आणि 90 लाख रुपये खर्च झाला. 14,000 मेट्रिक टन क्षमतेचे मोलॅसेसचे टँक त्याच्यासाठी 6 कोटी व CO2च्या प्लांटसाठी 3 कोटी याप्रमाणे 9 कोटीची कामे करणे बाकी आहे. ही कामं केलीच नाही तर मग ती जर कामं केली नाही तर त्याच्यासाठी पैसे खर्च करायची काय गरज आहे? त्यामुळे ते पैसे आम्ही खर्चच केलेले नाही. आलं लक्षात? ते पैसे आम्ही घेतलेले नाही. आता दुसरा एक आहे, 2024-25च्या गाळप हंगामासाठी डिस्टलरी प्रकल्पामध्ये इथेनॉल उत्पादन सुरू केले, त्यामुळे उत्पादित मोलॅसेस इथेनॉल निर्मितीसाठी लगेच वापरात आहे. तसेच बाजारातील साखर व सिरपपासून इथेनॉलची किंमत विचारात घेऊन सिरपपासून इथेनॉल न करता फक्त बी हेवीपासून इथेनॉल उत्पादन घेण्याचे ठरवल्यामुळे सध्या स्थितीत असलेली मोलॅसेस साठवणूक क्षमता पुरेशी असल्याने तसेच अंदाजपत्रकातील अपेक्षित भागभांडवल 8 कोटी आणि 10 लाख रुपये आणि 25 कोटी लाख जमा असल्याने मॉलेसेस टँक व COT plant इत्यादी कामं केली नाही. सदरची कामे सेकंड फेजमध्ये आम्ही करणार आहोत. त्यामुळे अंदाजपत्रकात घेतलेले रुपये 11 कोटी पैकी रुपये 9 कोटी हे जे तुम्हाला सांगितले ते आत्ता खर्च कमी झालेला आहे. त्यामुळे 11 कोटी खेळते भांडवलात वापर झाल्या हे साफ चुकीचं आहे. असा कुठलाही पैसा जो 9 कोटीचा आहे तो आम्ही खेळत्या भांडवलात वापरलेला नाही, जो त्यांचा आरोप आहे तो. आता डिस्टलरी प्रकल्पासाठी 8 कोटी आणि 23 लाख रुपये कर्ज बाकी वाढलेली आहे. मागील वर्षाच्या डिस्टलरी कामाचे मशिनरी पुरवठ्याच्या पोटीचे 5 कोटी आणि 70 लाख आणि सिव्हिल कामाचे 2 कोटी आणि 53 लाख अशी देय रक्कम बिलांची होती. ती देय रक्कम आम्ही देण्यासाठी कर्ज जे शिल्लक जे कर्ज आम्हाला मंजूर झालं होतं त्याच्यातून दिलेलं आहे. आणि अजूनही आम्ही मशिनरी पुरवठ्यांचे 2 कोटी आणि 60 लाख रुपये देण्याचे शिल्लक ठेवलेले आहेत. परफॉर्मन्स गॅरंटीचा जो भाग असतो, ज्याच्यावर चांगले परफॉर्मन्स मिळाल्यानंतर आम्ही ते त्यांना देण्याचा विषय जो आहे. त्यामुळं असं काही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे जास्त पैसे किंवा इकडले पैसे तिकडं वापरलेले नाहीत आणि जो काही त्यांनी आरोप केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे.
फोन केला होता.
आता हे जे काही त्यांनी आरोप केले हे कारखान्याला बदनाम करण्यासाठी, याच्यातसुद्धा आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन जर कुणी कारखान्याला बदनाम करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही अब्रू नुकसानीचा दावा भविष्यकाळामध्ये दाखल करू, कारण याच्यामध्ये दिशाभूल करण्याचं काम यांनी कारखान्याच्या संदर्भात केलेलं आहे. आता तिसरा एक मुद्दा त्यांनी घेतलेला आहे की सहवीज निर्मिती म्हणजे को जनरेशन 7 कोटी आणि 86 लाख तेवढेच आहेत त्यांचं म्हणणं आहे. त्याचं पेमेंट काही तुम्ही केलेलं नाही, मग कर्ज तुम्ही भरत नाही, म्हणजे हप्ते भरत नाही कर्ज घेतलेल्याचे, मग हप्ते भरत नाही आणि कर्ज कमी झाले व मुद्दल कमी व्हायला पाहिजे होती. वीज विकता, त्याचं म्हणणं काय आलं, वीज विकता, विजेतून तुम्हाला 40 कोटी मिळाले असं सांगता आणि तुम्ही कर्ज का भरत नाही, असा त्यांचा एक प्रश्न होता. आता हा सुद्धा अभ्यास न करता मांडलेला त्यांचा मुद्दा आहे. मुळामध्ये जे कर्ज आम्ही घेतलं कोजनरेशनच्या साठीचं, हे कोजनरेशनचं जे कर्ज आम्ही घेतलेलं आहे याचा रिपेमेंटचा जो कर्ज घेतल्यानंतर आपल्याला कर्ज सँक्शन होतं आणि त्याचा रिपेमेंटचा जो काळ ठरलेला असतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक मॉरिटोरियमचा पिरियड असतो. तो मॉरिटोरियमचा जो पिरियड आहे तो 3 वर्षाच्या नंतर सुरू होणार. म्हणजे आम्हाला ते सगळे जे पैसे आहेत हे 7 कोटी आणि 86 लाख रुपये हे 8 वर्षात पेमेंट करायचे. परंतु 8 वर्षात पेमेंट करत असताना पहिल्या 3 वर्षामध्ये तुम्ही फक्त व्याज द्यायचे आणि मुद्दल द्यायची नाही. त्याची पहिला जो हप्ता आहे जो मुद्दल देण्याचा तो 14/11/2025 रोजी पहिला हप्ता द्यायचा आहे आम्हाला. म्हणजे आज सप्टेंबर आहे, येत्या नोव्हेंबरमध्ये पहिला हप्ता आम्हाला देय आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही असं काही सिस्टमॅटिक पद्धतीनेच आम्ही ते पैशाचं पेमेंट करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही असं काही आमच्याकडे शिल्लक असलेला पहिला मुद्दाम आम्ही कर्जाचं परतफेड केलेले नाही, असं काही झालेलं नाही. हे फक्त त्यांना अपुऱ्या अज्ञान जे आहे, काहीतरी अहवाल कुणीतरी त्यांना लिहून दिला असंच मला वाटतंय. स्वतःचा अभ्यास न करता मांडलेले हे मुद्दे मला त्याच्यातले दिसतात आणि त्याच्यातून त्यांनी कारखान्याची बदनामी केलेली याच्यातून स्पष्टपणे आढळून येते. आता तो मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच त्यांनी असं सांगितलं का 500 कोटीचा कर्ज झालंय, 50 कोटीचा इंटरेस्ट घेतलंय. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी जे कर्ज घेतलेलं आहे हे कर्ज आज नाही घेतले, ह्या कर्ज टप्प्याटप्प्याने आपण घेत आलेलो आहे. 462 कोटीचं कशासाठी कर्ज आहे याचं सगळ्याचं डिटेल आहे. हे आज घेतलेलं कर्ज नाही, हे आपण आस्ते आस्ते ज्या ज्या प्रकल्पासाठी घेतलेले त्याचं सगळं अहवालामध्ये डिटेल आहे आणि ते सगळं अहवालामध्ये मांडलेलं असताना फक्त लोकांच्या पुढं तयार करायचा बागुलबुवा की यांनी कर्ज वाढून ठेवलेलं आहे. आपली आर्थिक स्थिती कारखान्याची अतिशय सुदृढ आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं जे काही कर्ज आहे हे तुम्हाला मी सांगतो की आपल्याला प्रत्यक्षात आता मी साखर, आता दुसरं एक त्यांनी असं म्हटलेलं आहे म्हणजे व्याजामध्ये पैसे जास्त भरले, हा कारखाना जर टिकवायचा असेल तर बाकीच्या गोष्टी त्यांनी कारखाना बंद पडू शकतो हे कर्ज जास्त घेतल्यामुळे. ह्या बाकीच्या गोष्टी ज्या त्यांनी सांगितलेल्या आहेत याच्यासाठीच मी सांगतो का हे सगळं धांदात खोटं आहे. आता दुसरा एक मुद्दा त्यांनी मांडला होता की ऊस वाढला, उतारा कमी झाला, का झाला तर जवळचे ऊस तोडायचे ठेवले, लांबचा ऊस आणला, तेव्हा जवळचे तुरे आले तेव्हा जवळचे ऊस तोडले, याचा परिणाम काय झाला तर माझे बांधव सांगतील त्यांचे वजन घटले आणि उत्पादकता पण घटली. आपण मिंदे असू तर काही बोलत नाही, जे बोलायचे त्याचे खच्चीकरण कसे करायचे याचे अशा पद्धतीने काहीतरी त्यांनी ते सांगितलं. आता मी तुम्हाला सांगतो, प्रत्यक्षात आपला साखर उतारा हा कमी झालेला नाही. गेल्या वर्षाचा साखर उतारा होता 11.81 आणि या वर्षीचा झाला 12%, म्हणजेच 0.19 साखर उतारा वाढलेला आहे, साखर उतारा घटलेला नाही. जे म्हणतात ना साखर ऊसतोड उशिरा केली आणि साखर उतारा घटला, तर मी सांगतो स्पष्टपणे ते लेखी आहे आणि आपल्याला सुद्धा जो भाव दिलेला आहे तो 12% उतार्यावर दिलेला आहे, त्यामुळे साखर उतारा काही घटलेला नाही. आता गाळप हंगाम 2025 मध्ये एकूण 11,38,496 मेट्रिक टन जो ऊस आपण गाळला त्यापैकी 50 किलोमीटरच्या पुढील 50 किलोमीटरच्या पुढचा त्यांचं म्हणणं आहे तुम्ही लांबून ऊस जास्त आणला आणि जवळचा ऊस कमी केला. तर मी तुम्हाला सांगतो 50 किलोमीटरच्या पुढचा जो ऊस आहे तो किती आहे माहिती आहे? 42,380 मेट्रिक टन. म्हणजे 11 लाखामध्ये 11,38,496 मध्ये 42,000 आणि 396 मेट्रिक टन हा गाळपास आला त्याचं प्रमाण किती आहे म्हणजे 3.72%, 3.72% एवढ्याच्या सगळ्यामध्ये, म्हणजे इतकं अल्पसं प्रमाण आहे. आणि यापैकी बिगर नोंदीतील गाळपास आलेला जे आहे, आता त्याच्यामध्ये नोंद केलेला आणि बिगर नोंदीचा, आता काही जो बिगर नोंदीचा जो आलाय तो 23,157 आहे, म्हणजे तो किती होतो, 2% येतो. आता हे याचं जे प्रमाण आहे हे 100% मध्ये 2% आणि 3% आहे. परंतु असं काहीतरी पिक्चर तयार करायचं की यांनी कारखान्याचं नुकसान केलं, या आमचे काही काही तज्ज्ञ लोक पण तुम्हाला माहिती आहे, ते पण सांगतात की बाहेरचे ऊस जास्त आणले आणि जवळचा ऊस तोडायचा कमी केला, त्यामुळं कारखान्याचं नुकसान झालं. असं काहीही झालेलं नाही. बाहेरचा ऊस आम्ही 50 किलोमीटरच्या पुढचा आणलेला नाही, 50 किलोमीटरच्या आतमधलाच ऊस आम्ही जास्त आणलेला आहे. आणि दुसरे एक तुम्हाला सांगतो, आणि जो 50 किलोमीटरच्या पुढचा आणलाय ना, हा 42,380 मेट्रिक टन हा 86032 हा ही पक्व जात आहे याच्यातला आणलेला आहे. म्हणजे त्याच्यामुळं उतारा कमी पडत नाही, त्याच्यातला जो टनेचा ॲव्हरेज आहे किंवा बाकीचा साखरेचा उतारा आहे तो 86032 मुळे वाढतो. आपला बँक, आपलं कार्यक्षेत्र जे आहे या परिसरामध्ये तुम्हाला मी सांगतो, पत्रकार मित्रांनो तुम्हाला माहिती असेल, तुमच्याकडे काही काही लोकांकडे शेती आहे. आपल्याकडे आडसालीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याकडे जो शेतकरी आहे हा आडसालीचा ऊस लावतो. आता आडसालीचा ऊस आहे किती आहे माहिती आहे आपल्याकडं? 6,174 हेक्टर आर हे एवढं आडसालीचं प्रमाण आहे. आणि 24-25 मध्ये गाळपाचं प्रमाण त्याच्यातलं 82% होतं. जून महिन्यात त्याच्यातला किती आला माहिती आहे? 4,211.55 हेक्टर आर आडसालीच्या नोंदीचा ऊस जूनमध्ये उपलब्ध होता. आणि काही प्रमाणामध्ये जळीत झाला किंवा काही झाला असे ऊस जे तोडावं लागतं त्या ऊसाचा कारखान्याच्या धोरणानुसार तोड केल्या नाही. प्रतिदिन कारखाना पूर्ण क्षमतेने गाळप करून सुद्धा आडसाली ऊसाची तोडणी 18 ते 19 महिने लागली. बरोबर आहे, 18 ते 19 महिने लागली, आम्ही मान्य करतो. पण त्याचं कारण काय घडलं की आपल्याकडे असलेला सुरुवातीचा ऊस. आता मी तुम्हाला एक दुसरं सांगतो, जर कारखान्याच्या परिसरातला सगळा जर ऊस आहे आपण जर एकत्र आणून तोडायचं जर म्हटलं तर ते कॉम्बिनेशनमध्ये तोडावं लागतं. जर सगळा जर ऊस जवळचा तोडला आणि जवळचा ऊस जर संपून गेला तर नंतर बाहेरचा ऊस कुठून मिळणार आपल्याला? मग कारखाना 11 लाखांनी नसता चालला, मग कारखाना आपल्याला 6-7 लाख टनावरच बंद करावा लागला असता, किंवा जेवढा आपल्या भागातला जो ऊस आहे तेवढा करून बंद करावा लागला असता. तेवढा करून आपल्याला परवडतो का नाही? त्यामुळे आपण कॉम्बिनेशनमध्ये करतो आणि त्यामुळे ते दोन्हीकडले भागातले ऊस आणून आपण तो तोडत असतो. त्यामुळे असं काही कुठल्या पद्धतीने कुणावर अन्याय करावं, शेतकऱ्यावर अन्याय करतो असं काहीही आपण होत नाही.
आता तुम्हाला दुसरं एक सांगतो की कारखाना जो आहे आपला, याला आपण एक्सपान्शन किंवा भांडवली खर्च ज्याला म्हणतो आपण, मशिनरीसाठी, अमक्यासाठी तमक्यासाठी जे घेतलेले आहे, याचं कर्ज किती आहे? फक्त 143.6 कोटी. आणि बाकीचं जे कर्ज आहे हे भांडवली खर्चासाठी, म्हणजे 318.95 कोटीचं जे कर्ज घेतलंय ना, ते कशासाठी? भांडवली खेळतं भांडवल, म्हणजे त्या त्या वर्षासाठी लागलेलं त्यासाठी. म्हणजे हे कशासाठी असतं माहिती आहे का तुम्हाला? ऊसाचं पेमेंट शेतकऱ्याला आपण 15 दिवसामध्ये करतो, त्याच्यासाठी लागणारा जो पैसा आहे तो आपण ह्या भांडवली खर्चातून घेतो. बाकीच्या जे खर्च जे लागतात, केमिकल खरेदी, अमकं खरेदी, तमके खरेदी, याच्यासाठी जे लागणारं जे खर्च आहे हे याच्यासाठी लागतं. आणि हे याचं जे पेमेंट आहे की जशी आपण साखर विकतो, मोलॅसेस विकतो, याचं टॅगिंग झालेलं असतं. या टॅगिंगच्या माध्यमातून ते पैसे लगेचच्या लगेच तिकडं त्या त्या खात्याला वर्ग, पैसे जमा झाले, साखर विकली का ते पैसे जमा होतात, ते जमा झालेले पैसे त्या त्या खात्यामध्ये वर्ग होतात आणि ते कर्ज जवळजवळ नील होऊन जातं. म्हणजे ते कर्ज आमच्याकडं बोजा जो आहे तो नाही. आता तुम्हाला दुसरी एक गंमत तुम्हाला सांगतो की आपल्याकडं कारखाना जो आहे तो इतका सक्षम आहे की आपण तुम्हाला मी सांगतो, ज्यावेळेस 462 कोटीचा माल आपल्याकडे शिल्लक होता, किती? 462 कोटीचा साखर आणि हे मोलॅसेस किंवा हे सगळं, आणि आपल्याला कर्ज देणं किती होतं माहिती आहे? 318 कोटी. म्हणजे आपण कर्ज 155 कोटी रुपये आपल्याकडं तशी स्ट्रॉंग पोझिशन आहे आपली. लक्षात आलं का तुमच्या? पण ते सांगताना काहीतरी वेगळं सांगतात का 500 कोटी रुपये यांनी कर्ज घेतलं, तसं नाहीये. हे भांडवली खर्चाचं कर्ज आहे. ते त्यांना अभ्यास करून जर मला वाटतं येवले काहीतरी बिझनेसमन आहेत, त्यांना कळायला पाहिजे होतं की आपण जो आरोप करतोय भांडवली खर्चासाठी लागणारा, खेळत्या भांडवली खर्चासाठी लागणारा पैसा हा वेगळा असतो, तो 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 त्या त्याच वर्षीच रिपेमेंट होतो आणि जे एकूण मशिनरीसाठी वगैरे लागणारा खर्च आहे ते टप्प्याटप्प्यामध्ये त्याचं पेमेंट होत असतं. त्यामुळं असं कुठल्याही परिस्थितीमध्ये कारखान्याकडं कुठलंही थकीत नाही. मध्यम मुदतीचे करात फेडण्याची साखर तारणावर आज आत्तासुद्धा जे काही रिपेमेंट करायचे त्याच्यासाठी सुद्धा इयरमार्क करून आम्ही 17 कोटी 90 लाख रुपये राखीव ठेवलेले आहेत. ज्यावेळेस पेमेंट यायचं त्यावेळेस ते बाजूला पैसे काढून ठेवलेले आहेत आम्ही. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये कारखान्याची परिस्थिती सुद्धा आर्थिक स्ट्रॉंग आहे आणि वेगळं असं काही काम आम्ही करत नाही.
आता कारखान्याचे तुम्ही परवाची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, ज्या ज्या सभासदांनी प्रश्न विचारले त्या त्या सभासदांच्या प्रश्नाला उत्तरं सक्षमपणे देण्याचं काम कारखान्याने केलेलं आहे. आता एवढ्या वर्षाच्या कारभारामध्ये गेल्या गेल्या वर्षी जो काही प्रकार झाला तो गेल्या गेल्या वर्षीचा जो झालेला, या वर्षीचा जर तुम्ही सगळ्यांनी पाहिला तो जर सोडला तर आपण कारखान्याने कुणालाही आणि त्या दिवशी त्या वर्षी सुद्धा आम्ही कुणालाही कारखान्याला बगल देऊन काम करणार नव्हतो आणि आतापर्यंत कारखान्याने कुठल्याही प्रश्नाला बगल देऊन काम केलेलं नाही. जी जी काही प्रश्न आले ते ते प्रश्नाला समर्पकपणे उत्तर देण्याचं काम प्रशासनाने आणि कारखान्याने केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हा सभासद बिगर सभासद असं कुणालाही आम्ही आता मी तुम्हाला एक दुसरं सांगतो, मला ह्याच रमेश येवलेंचा फोन आला होता कारखान्याच्या मीटिंगच्या अगोदर की मी कारखान्याच्या मीटिंगला येऊ का? मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही कारखान्याच्या मीटिंगला येऊ शकता. ते म्हणले मी सभासद नाही. म्हणलं आम्ही सभासद नसला आणि सभासद असला तरी कुणालाही दुजाभाव करत नाही, तुम्ही कारखान्याच्या मीटिंगला येऊ शकता आणि तुम्हाला काय प्रश्न, तुमच्या काय अडीअडचणी असेल तर तुम्ही मला अगोदर येऊन पण भेटा, मी तुमच्या प्रश्नांची सांगतो ना, सोडवणूक करतो. आता तुम्हाला माहिती आहे कारखान्याच्या कालच्या मीटिंगमध्ये काही बिगर सभासदांनी प्रश्न विचारले होते, त्यांना उत्तरं दिली का नाही दिली? आम्ही टाळाटाळ केलेली नाही. आता एक वेगळा एक प्रश्न त्यांनी विचारला, म्हणले मी शरद बँकेकडून 1 कोटी घेतले होते, मला 1 टक्क्याची प्रोसेसिंग फी लागली आणि मग यांनी शरद बँकेकडून 9 कोटी घेतले, मग त्याची 1 कोटी आणि ते कर्ज आपण परत केलं, मग ते तुम्हाला परत मिळाली का? मुळात असं आहे की ते जे काय आम्ही घेतले कॉन्सर्शनमध्ये घेतलेलं होतं, त्यामुळे त्याला प्रोसेसिंग फी लागत नाही आणि आम्ही प्रोसेसिंग फी दिलेली नव्हती, कारण तो जो आहे ते PDCC बँकेतून, बरोबर, लीड बँक PDCC bank होती, त्यामुळे प्रोसेसिंग फीचा कन्सर्शनमध्ये असल्यामुळं त्याच्याबद्दल आम्हाला कुठलंही प्रोसेस फी लागली नाही आणि ती परत करण्याचा विषय सुद्धा आलेला नाही. म्हणजे हे अपूर्ण ज्ञानावर आधारित त्यांनी विचारलेला तो प्रश्न होता. असे एवढेच प्रश्न माझ्या समोर त्या दिवशी आले होते. या सर्व प्रश्नांचा खुलासा या संदर्भातून आपल्या सगळ्यांच्या समोर केलेला आहे. आणि